आज या ठिकाणी चिंचेवाडी गावचे भूमिपुत्र पोपटराव मधुकरराव वायबसे हे रात्री सव्वा बाराच्या टायमाला आपल्यातून गेलेले आहेत. खऱ्या अर्थाने ही पूर्ण गावाचीच नाही तर जिल्ह्यावर खरं ही दुर्दैवी घटना आहे. कारण एका तरुणाने एवढी मोठी आत्महत्या करून जाणं हे मुळातच चुकीचं आहे. कुठली गोष्ट घडली तरी त्याला अंतिम पर्याय मृत्यू हा अंतिम पर्याय मुळीच नाही. मला असं वाटतं इथं जमलेल्या मी सर्व तरुणांना आणि शहाण्या माणसाला सांगू इच्छिल किंवा तरुण मंडळीला माझी विनंतीही राहील की जीवनात काही होऊ द्या पण आत्महत्या आयुष्यात करू नका. पण या तरुणांनी आपल्या माननीय पंकजाताई मुंडे यांचा पराजय झाला आणि त्या दिवसापासून त्याच्या डोक्यामध्ये टेन्शनच होतं ते आजपर्यंत, ताई कशा पडल्या ताई कशा पडल्या म्हणून त्या प्रेमापोटी रात्री साडे सव्वा बाराच्या टायमाला आपल्या चिंचेवाडी गावच्या एका झाडाला, लिंबाच्या झाडाला लटकून फाशी घेतली. ही मुळात खूप दुर्दैवी घटना आहे. आज मी जेव्हा ती फेसबुकला पाहिली, कायम त्यांच्या आमच्या भेटी व्हायच्या, फेसबुकला आम्ही त्यांना पाहायचो, त्याच्या कायम पोस्ट ताईसाठी असायच्या. पण जे घडलंय हे फार दुर्दैवी आहे, ही वाईट घटना आहे. आज मी त्याच्या अंत्यविधीला या ठिकाणी जेव्हा आलोत, पाठीमागे एक पत्नी आहे, एक मुलगा आणि मुलगी आहे. मुलगा बारावीला आहे, मुलगी सहावी सातवीला मुलगी आहे. एवढे लहान मुलं लेकरं येथे. त्या पोपटला अक्षरशः भाऊ नाही, चुलत भाऊ आहेत, आई वडीलही वारलेले आहेत. आत्महत्या करताना तरुणांनी एवढा विचार करा, स्वतःसाठी जगता जगायचं जरी नसेल पण आपल्या परिवारासाठी सर्वजण जगा, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आपण गाडी चालवत असताना ऍक्सिडेंट असेल, आत्महत्या असेल, हे करत असताना आपल्या पाठीमागं आपली पत्नी, आपले मुलं बाळ आहेत, हे यांना आधार राहणार नाही याची कुठंतरी दखल घेण्याचा प्रयत्न करा. पण आता सरांनी सांगितलं आणि लटपटे भाऊनी बी श्रद्धांजली वाहिली, पण मी निश्चितच या ठिकाणी सांगू इच्छिल की जी घटना घडली ही तर वाईटच आहे. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते या तरुणाला. या तरुणाचं प्रेम हे ताईवर फार मोठं होतं. पण मी या गोष्टीची तुम्हाला हक्काने आणि जिम्मेदारीने या सर्व चिंचेवाडी गाव आणि या आष्टी तालुक्यातून जेवढे जमलेले लोक आहेत यांच्या समोर मी तुम्हाला शब्द देते, मी स्वतःही या भाऊच्या लेकरा बाळांना आम्ही सहकार्य करू आणि सन्माननीय पंकजाताई मुंडे यांना सुद्धा या कुटुंबाची, या मुलाबाळाची आणि मुलीची जिम्मेदारी उचलायला निश्चितच आपण लावू आणि त्या लावतील याचा मला आत्मविश्वास आहे. कारण मुंडे साहेबापासून हा प्रेम करणारा तरुण होता. निश्चितच ते आपली जिम्मेदारी घेतील आणि पुढे पाठीमागे त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी यांच्या शिक्षणाची असेल, मुलीच्या लग्नाची असेल, ही जिम्मेदारी ताईसाहेब घेतील आणि काही दिवसातच त्या निश्चितच या कुटुंबाला भेट दिल्याशिवाय राहणार नाहीत. पण पुन्हा मला एकदा सांगायचंय की इथून पुढं कुठल्याच तरुणांनी हे टोकाचं पाऊल उचलू नका, एवढीच सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा या पोपट भाऊला भावपूर्ण श्रद्धांजली.